मंगळवारी आठ ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोलापूर दौऱ्यामुळे अनेक वाहतूक मार्गांमध्ये बदल करण्यात आले आहेत.
महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रम असल्यानं सोलापुरातील होम मैदान या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे मंगळवारी सकाळी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाच्या ठिकाणी जाणाऱ्या येणाऱ्या वाहतूक मार्गामध्ये पोलीस आयुक्तालयाकडून मंगळवारी बदल करण्यात आला आहे. यावेळी व्ही आय पी रोडकडे जाण्याचा मार्ग, विमानतळ, महिला हॉस्पिटल, महावीर चौक, आर डी सी कॉर्नर, सात रस्ता, वोडाफोन गॅलरी, रंगभवन ते होम मैदान आदी मार्ग बंद करण्यात आले आहेत. तसंच रंगभवन ते डफरीन चौक, पार्क चौक ते मार्केट पोलीस चौकी, चार पुतळा ते डफरीन चौक हे मार्ग मंगळवारी सकाळी आठ वाजल्यापासून दुपारी चार वाजेपर्यंत वाहतुकीस बंद राहणार आहेत. यासाठी स्टँडकडून विजापूर रोडकडे जाणारी वाहनं छत्रपती शिवाजी महाराज चौक, नवी वेस पोलीस चौकी, भैया चौक, रेल्वे स्टेशन, मोदी पोलीस चौकी, पत्रकार भवन मार्गे सोडण्यात येणार आहेत. तर पुणे रोडकडून विजापूर रोडकडे जाणारी वाहनं नवीन बायपासचा वापर करतील. अक्कलकोट रोड, हैदराबाद रोड, तुळजापूर रोडकडून विजापूर रोडकडे जाणारी वाहनं नवीन शेगाव बायपास रोडचा वापर करतील. अशा पद्धतीनं या वाहतुकीसाठी पर्यायी मार्गाचं नियोजन करण्यात आलं आहे.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा, जी किमान आठ वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते, ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान आठ वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला चार वर्ष रिप्लेसमेंट, पुढील चार वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात तेवीस वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज आठ ते तेरा वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता सहाशे अठ्ठ्याऐंशी, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number nine four double two zero six nine three nine one.